नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप चॅटमध्ये जर आपल्याला एखाद्या तारखेचे मेसेजेस बघायचे असतील तर ते आपण डायरेक्ट त्या तारखेवर जाऊन कशाप्रकारे पाहू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मी मित्रांनो येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो मी येथे माझा एक ग्रुप सिलेक्ट करत आहे. आता ग्रुप सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या प्रोफाईलच्या आतमध्ये जायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर इकडे जे उजवीकडे सर्चचं ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही वरती पाहू शकता की सर्चच्याच उजवीकडे एक ऑप्शन आहे कॅलेंडरसारखं आणि सर्च दुर्बिणीसारखं, त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की येथे कॅलेंडर आलेला आहे. तर मित्रांनो येथे तुम्हाला त्या कॅलेंडरमध्ये कोणत्या डेटचे मेसेजेस पाहायचे आहे ती डेट येथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आता मी येथे ही 6 मार्चची येथे डेट सिलेक्ट करत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला येथे ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की 6 मार्च आलेला आहे आणि येथे 6 मार्चच्या डेटवरती आपण येथे डायरेक्टली येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला येथे 6 मार्चचे सगळे काही येथे मेसेजेस दिसत आहेत, तुम्ही येथे पाहू शकता. तर मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप चॅट्सचे आपल्याला काही विशिष्ट तारखेचे जर मेसेजेस पाहायचे असतील तर ते डायरेक्ट आपण त्या तारखेवर जाऊन कशाप्रकारे पाहू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.